पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण सहकुटुंब जात आहोत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला akkalkot, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आपण जात आहोत मुंबईवरून. तर जायचं कसं, तिथं राहायचं कसं, सहकुटुंब जायचं असेल तर खर्च कसा येतो किंवा कशा पद्धतीने जाऊ शकतो, तिथे कुठल्या गोष्टी दर्शन घ्यायचं किंवा साधारण तिथं काही काही स्पॉट आहेत, हे सर्व आज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण हे प्रथमच जात आहोत. तर चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणि आम्ही सहकुटुंब घेऊया स्वामींचं दर्शन, अर्थातच akkalkot या ठिकाणी. श्री swami samarth. मंडळी, मुंबईमधून दोन ट्रेन आहेत. एक म्हणजे 10:45 वाजताची चेन्नई आणि सकाळी 8ला असणारी उद्यान एक्सप्रेस. आपण आलेलो आहोत रात्री 10:45च्या ट्रेनने, सकाळी 7:30ला उतरलेलो आहोत. या टमटममधून 50 रुपयामध्ये किंवा 40 रुपयामध्ये आपल्याला akkalkotमध्ये प्रवेश मिळतो. akkalkot road ते मंदिरचा हा परिसर, या ठिकाणी आपल्याला टमटम सोडतं. जर स्पेशल टमटम करायचं असेल तर 400 रुपये घ्या. तसेच मुंबईमधून आपण ट्रॅव्हल्सने सुद्धा येऊ शकतो. साधारण सिटिंगला 700 ते 800 आणि स्लीपरला 1200 ते 1300 रुपये घेतात. मंडळी, इथे पोचल्यानंतर पहिली गोष्ट येते ते म्हणजे निवासाची. तर इथे भक्त निवास, यात्री निवास असे 3 निवास आहेत. त्यातला हा आहे भक्त निवास. याचं भाडं आहे 600 रुपये पर व्यक्ती, 300 रुपये एका डेसाठी, आणि मुक्काम केला तर याचं भाडं अजून वाढतं. तसेच या ठिकाणी खाजगी हॉटेल 800 ते 1200 या रेंजमध्ये आहेत. AC असेल तर 1500च्या आसपास आहे. तसेच या ठिकाणी काही एजंट लोकसुद्धा रूम रेंटने विकतात. आणि फक्त फ्रेश व्हायचं असेल तर 50 ते 80 रुपये, काही ठिकाणी 100 रुपयेही घेतले जातात. मंडळी, आत्ता आपण ज्या मंदिरात जात आहोत तर ते आहे स्वामींचं वटवृक्ष असणारं मंदिर आणि ही त्याचीच रांग आहे. आत गेल्यानंतर आपल्याला दुसरी एक रांग लावायची आहे आणि ह्या वटवृक्षाच्या मंदिरापाशी स्वामी स्वतः बसायचे. एक आपणास विनंती आहे, जर शक्य असल्यास सुट्टीच्या दिवशी म्हणजे शनिवार रविवार येऊ नये, कारण की भयंकर गर्दी असते आणि दर्शन येण्यासाठी 1.5 ते 1.75 तास लागू शकतात. ते जर इतर दिवशी आला सोमवार ते शुक्रवारमध्ये तर थोडी गर्दी कमी असेल. साधारण 1 ते 1.25 तास रांगेत थांबल्यानंतर आपण आता ह्या आतल्या रांगेला उभं राहिलो आहोत. नंतर थोडं पुढं गेल्यानंतर एक 50-50 60-60 जणांचा असा मॉबने पुढं सोडलं जातं. फक्त लहान मुलं असेल तर एक मनापासून विनंती आहे की शनिवार रविवार येणं टाळावे, कारण की खूप लहान मुलांचे हाल होतात. मान्य आहे स्वामींची भक्ती आहे, स्वामींच्या प्रती आपली श्रद्धा आहे, पण खास akkalkotला येण्यासाठी आपण इतर दिवशी आलं तर बरं होईल.
स्वामींचं आपलं दर्शन झालेलं आहे ना. आता आपण आलो आहोत हे म्हणजे स्वामींची समाधी असणाऱ्या मंदिरामध्ये. तिथून एक किलोमीटर अंतरावर असणारं हे मंदिर. जर शेअरिंगने आला तर 10 ते 15 रुपये घेतात आणि जर स्पेशल रिक्षा करून आला तर 50 रुपये घेतात. या ठिकाणी जरा गर्दी कमी राहते आणि हे मंदिर हे खूप छान आहे. इथे आहे चोळाप्पा महाराजांचा वाडा आणि शेजारी आहे त्यांचं घर. त्या ठिकाणी आपल्याला छोटासा प्रसादही मिळतो, तो प्रसाद नक्की खावा, खूप छान आहे. akkalkotमध्ये दोन ठिकाणी महाप्रसाद मिळतो. एक आहे ते वटवृक्षाचा मंदिराजवळ आणि दुसरं आहे स्वामी समर्थ राजेराय महाराज मठ या ठिकाणी. या ठिकाणी हे प्रसाद मिळतो. सकाळी नाश्ता असतो 8:30 ते 10, दुपारी 12 ते 2 जेवण असतं, संध्याकाळी 8 ते 10 पुन्हा जेवण असतं. या ठिकाणी जेवण खूप छान होतं आणि इथं हे स्वामींचं एक मंदिर आहे, तेही खूप छान आहे. परिसर अतिशय छान आहे, स्वच्छ आहे आणि शांत आहे आणि विशेष करून इथलं जेवण मला खूप छान वाटलं. मंडळी, दिवसभर दर्शन झाल्यानंतर संध्याकाळी लहान मुलांना खेळण्यासाठी एक छोटंसं पार्क आहे. या पार्कमध्ये प्राण्यांचे विविध आकार आहेत. येथे 5 रुपये तिकीट आहे आणि आता लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर साधनं आहेत. तसेच फोटो काढण्यासाठी प्राण्यांच्या विविध प्रतिकृती आहेत. इथे तास दीड तास तुम्ही आरामात खेळू शकता. साधारण 9 ते 9:30 वाजेपर्यंत हे गार्डन सुरू राहतं. दिवसभर दर्शन फिरून झाल्यानंतर तुमचं जर जायचं तिकीट कन्फर्म नसेल तर मी ज्या ट्रॅव्हल्सने प्रवास केलेला त्या ट्रॅव्हल्स एजन्सीचं तिकीट तुम्हाला इथे व्हॉट्सअप करत आहे. ऑनलाईनपेक्षा 5 ते 10% नक्कीच डिस्काउंट या ठिकाणी मिळतं आणि ट्रॅव्हल्स तिथे या एजन्सीच्या दुकानाजवळच लागलेले असतात. एक साधारण 8 वाजता ट्रॅव्हल्स ते त्या ठिकाणी येतात. मंडळी, प्रवासा भाड्यामध्ये शनिवार रविवारच्या तुलनेत इतर दिवशी एक साधारण 15 ते 20%चा फरक पडतो. म्हणजे साधारण इतर दिवशी 1200 असेल तर इतर दिवशी 900 1000पर्यंत सुद्धा स्लीपरचं तिकीट मिळून जातं. आता जर तुम्हाला गाणगापूरला जायचं असेल तर या ठिकाणाहून एंट्रीच्या इथेच 150 ते 200 रुपयामधून वडाप किंवा टॅक्सी किंवा प्रायव्हेट गाड्या गाणगापूरला जाणार असतात, ज्या रिटर्न तुम्हाला आणून याच ठिकाणी सोडतात. तर मंडळी, हा होता आमचा स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाचा सहकुटुंब व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.